चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला सम नमस्कार सर्वांना, जय हिंद. नगर परिषद भरती संदर्भात अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. तशी तलाठी भरती संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आलेले आहे भाऊ. तलाठी भरती तयारी करणारे पुन्हा रेडी राहा, कारण त्याचे सुद्धा नव्याने अपडेट आले. तलाठी भरतीवाले सर्वजण रेडी राहा पुन्हा एकदा, ठीक आहे. चला तर बघूया या ठिकाणी नगर परिषद भरतीचं आरटीआय नुसार त्या ठिकाणी ज्या जागा रिक्त आहे, किती जागा आहे ते सुद्धा सविस्तर पाहूया, ठीक आहे. चला पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर ताई नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक, आता नगर परिषद पदभरतीमध्ये तीन हजार एकशे अडोतीस एवढ्या जागा रिक्त आहेत, म्हणजे पूर्ण जागा निघणार आणि ह्या जागा सुद्धा ग्रुप सी च्या आणि ग्रुप डी च्या दोन्ही पदाच्या जागा आहेत. सविस्तर बघूया की ह्याच्या जागा आहेत. हो चल, तर हे पाहण्या अगोदर नेमकी जाहिरात तुमची कुठल्या महिन्यात प्रसिद्ध होणार आहे, कारण पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार, त्याच्यामुळे ही जाहिरात याच महिन्यात प्रसिद्ध होणार आहे का किंवा आचारसंहितेच्या अगोदर होणार आहे किंवा त्याच्यानंतर डायरेक्ट विधानसभा. तर लक्षात असू द्या, तलाठी भरती पद भरती पुन्हा नव्याने होणार आहे, त्याची सुद्धा आता थोड्या वेळापूर्वी अपडेट आलेले आहे. चला गुड इव्हनिंग सर्वांना. तर त्याची सुद्धा जाहिरात ताईनो ऑक्टोबरच्या दहा तारखेच्या अगोदर प्रसिद्ध होणार आहे. परीक्षा विधानसभा झाल्यानंतरच. ह्या सुद्धा नगर परिषद पदभरती जाहिरात आहे, ही सुद्धा तुमची ऑक्टोबर मध्येच आचारसंहितेच्या अगोदर येणार आहे. एक्झाम तुमची विधानसभेच्या नंतर. जिल्ह्यानुसार ज्या जागा प्रसिद्ध आहेत किंवा आरटीआय नुसार आपल्याला मिळाल्यात, तर टोटल तुमच्या जागा आहेत त्या तीन हजार एकशे अडतीस जागा आहेत. आता विभागनुसार कुठल्या विभागाला सर्वाधिक जागा आहेत, त्याचबरोबर कुठल्या जिल्ह्याला सर्वाधिक जागा आहेत ते पण बघूया. चला हाय सर्वांना, दादांनो ताईंनो हाय. ठीक, चोवीस ऑगस्टला आपण झाला घेतो. लाडक्या बहिणीसाठी आहे लाईव्ह, काळजी करू नका. लाडक्या बहिणीचे सुद्धा पैशासाठी सर्वजण आहेत, ठीक आहे. आता या संदर्भात नगर परिषद पदभरती कुणाला जर त्या ठिकाणी बॅच घ्यायची तर आपली बॅच आहे, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, ते ऍप सुद्धा दिलेलं आहे. त्या संदर्भात जर पाहिलं असेल, तुम्ही जर शिक्षक भरतीची तयारी करत असाल, टीईटी तुम्हाला पेपर द्यायचा असेल, पेपर एक पेपर दोन, तर ताईनो दादानो त्याच्या संदर्भात पेपर एक आणि पेपर दोन आपली टेस्ट सिरीज टीईटीच्या आहे. दहा नोव्हेंबरला तुमचा टीईटीचा पेपर होणार आहे. या दहा नोव्हेंबरसाठी दोनशे नव्याण्णव फीस ठेवलेली आहे. पेपर आहे, पेपरचं प्रिंटेड सोल्युशन आहे आणि त्याच्या संदर्भात व्हिडिओ सॉल्व्हिंग सुद्धा दिलेले आहे. हे खाली तुम्हाला लोगो दिसत असेल, श्री अकॅडमीचा लोगो आहे. याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही काय करायचंय, डाउनलोड करायचंय आणि आवडली तर टेस्ट सिरीज घ्या. एक सोल्युशन पेपर दिलाय तो बघून घ्या, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज आपली जॉईन करा. तुमचे कोणी मित्र असतील सर्वांना शेअर करा, ठीक आहे. या महत्वाचा जो मुद्दा आहे त्या महत्वाच्या आपल्या मुद्द्यावर नगर परिषद आणि नगर पंचायत तर रिक्त जागा टोटल तुमच्या दिलेल्या आहेत. विभाग निहाय सुद्धा जागा दिलेल्या आहेत, जिल्ह्यानुसार सुद्धा जागा आहेत आणि आरटीआय नुसार या जागा मिळाल्या आहेत. मग तुमची जाहिरात कधी येणार आहे? तर जाहिरात ताईनो दादांनो आतापर्यंत खूप जाहिरात आल्या गेल्या, तुम्ही एक्झाम सुद्धा दिली, परंतु ज्यांचं सिलेक्शन झालं नसेल त्यांच्यासाठी सांगतोय टीसीएस आयबीपीएस, तर टीसीएस किंवा आयबीपीएस दोन्हीपैकी एक तुमची एक्झाम घेणार आहे. मागचे पेपर एकदा सॉल्व्ह करा कशा प्रकारे घेतलेले आहेत. आणि एकंदरीत जर पाहिलं तर दहा सप्टेंबरचा आहे नगर परिषद प्रश्नालय, ठीक आहे, माहितीचा अधिकार अंतर्गत आरटीआय अंतर्गत हे मागवलेलं आहे. मग एकंदरीत रिक्त पदा किती आहे, ठीक आहे, तर ते सुद्धा पाहणार आहोत. तर या संदर्भात पाहिलं राज्यातील नगर परिषद आणि नगर पंचायत यांच्या गट क च म्हणजे ग्रुप सी क्लास थ्रीचं पद आहे आणि क्लास फोरचं पद आहे. तर क्लास फोर ची तुमची पद भरती ही कॉन्ट्रॅक्ट थ्रू होणार होती, तो शिया तो जी आर आहे. तर त्याच्यानुसार आता तुमची जी भरती होणार आहे गट ड ची, तर ती कॉन्ट्रॅक्ट थ्रू होणार नाही दादांनो ताईंनो, ठीक आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल राज्यातील नगर परिषद असेल नगर पंचायतीच्या आस्थानावरील गट क आणि गट ड म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप ड या रिक्त पदाचा विभागनीय आहे आयुक्त कोशाचा. आता हा तुम्हाला खाली दिसत असेल कोकण विभाग, एकूण जागा किती आहे बाबांनो? गट क च्या जागा दिल्या एकशे एकोणचाळीस, गट ड च्या जागा दिल्या एकसष्ट आणि टोटल जागा आहेत दोनशे. कशाला आहेत ह्या? ह्या फक्त आणि फक्त कोकण विभागासाठी जागा आहेत. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता पालघर जिल्ह्यामध्ये कोणाला फॉर्म भरायचा असेल तर अठ्ठेचाळीस जागा गट क च्या आहेत. याला टायपिंग लागते का? तर गट क साठी दादांनो टायपिंग लागते का? तर नगर परिषदच्या गट क च्या सुद्धा टायपिंगची आवश्यकता नाही आणि गट ड ला तर अजिबात टायपिंगची आवश्यकता, इथं टायपिंगवर काही देणं घेणं नाही, ठीक आहे. आणि गट क ला सुद्धा टायपिंगची गरज नाही, ठीक आहे. चला पालघर अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर इथं गट ड कमी जागा आहेत, गट ड ला एकंदरीत सर्व ठिकाणी कमी जागा आहे, फक्त रायगडला आणि सिंधुदुर्गला जास्त दोन अंकी जागा आहे. बाकी मग रत्नागिरीला सत्तावीस जागा आहेत गट क च्या, ठाण्याला सत्तावीस आहे, रायगडला चोवीस आहे, सिंधुदुर्ग तेरा आहे. जे कुठले मुलं तयारी करत असतील आणि आतापर्यंत कुठलीच पोस्ट निघत नसेल तर दादांनो ताईंनो लक्षात ठेवा, गट ड चे सुद्धा फॉर्म भरून घ्या, कारण महत्वाचे. हा तुमचा कोकण विभाग. आता पुणे विभागात जर विचार केला, टोटल पुणे विभागात दोनशे शहाण्णव जागा आहेत, त्या गट क च्या जागा आहेत तिथल्या आणि ह्या गट ड च्या जागा आहेत. गट ड च्या एकशे शहाण्णव आणि टोटल दोन्ही मिळून चारशे बारा तुमच्या जागा आहेत. तर कोल्हापूरमध्ये तेहतीसच आहेत, सोलापूरला अडुसष्ट जास्त आहेत, सांगलीला त्र्या त्र्याऐंशी जास्त आहेत आणि साताऱ्याला त्याच्यापेक्षा जास्त एक्क्याण्णव जागा आहेत. मग फॉर्म कुठं भरताय तुमच्या आकाराने बघून घ्या. जाहिरात सुद्धा लवकरच येणार आहे परीक्षेचं. जसं तुम्हाला मी टीईटीच्या संदर्भात सांगितलं होतं, जाहिरात आली सुद्धा, तसं याची सुद्धा जाहिरात तुमची ऑक्टोबर मध्ये येणार आहे, आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात असणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर या ठिकाणी तुमचं नागपूर विभाग दिला आहे. नागपूर विभागामध्ये टोटल जर जागाचा विचार केला तर तीनशे बावन्न गट क च्या आहेत, अठ्ठ्याऐंशी गट ड च्या आणि टोटल चारशे चाळीस जागा आहे. त्याच्यामध्ये सर्वाधिक जर जागा म्हटलं तर नागपूरमध्ये आहेत पंच्याण्णव जागा आहेत गट क ला. त्याच्यानंतर सदुसष्ट जागा आहेत चंद्रपूरला. या टोटल वर्धा बासष्ट आहे, भंडारा एकतीस आहे, गोंदिया अडोतीस आहे, गडचिरोली एकोणसाठ आहे आणि या गट ड च्या जागा आहे चौतीस. सर्वाधिक जागा गट ड ला आहेत, एकंदरीत कमी. आणि टोटल तुमच्या चारशे चाळीस जागा या नागपूर विभागासाठी आलेल्या आहेत. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर अमरावती विभाग एकूण जागा किती तर बाबांनो, गट क च्या जागा आहेत तीनशे तीस आणि गट ड च्या जागा आहेत एकशे सत्तावन्न आणि टोटल आहे चारशे सत्याऐंशी जागा. कणाच्या आहेत या अमरावती विभागाच्या आहेत. मग अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा एवढे जिल्हे त्या ठिकाणी आणि सर्वाधिक जागा अठ्ठ्याण्णव जागा आहेत यवतमाळला. आणि इकडे गट ड मध्ये सर्वाधिक जागा एक्कावन्न ह्या सुद्धा यवतमाळलाच आहे. टोटल यवतमाळ एकशे एकोणपन्नास जागा आहे. जिल्ह्याने या फॉर्म भरायचा आहे. नाशिक विभागामध्ये टोटल चारशे अकरा जागा आहेत. गट क च्या जागा आहेत चारशे तीन आणि गट ड च्या फक्त आणि फक्त आठ जागा आहेत. तर यामध्ये नाशिक विभागात सर्वाधिक जागा आहेत बघा, नगरला आहेत एकशे पंचवीस जागा, जळगावला एकशे चोवीस सर्वाधिक जागा आहे आणि इकडे तर ड ला जागाच नाहीये. त्याच्यामुळे फॉर्म भरताना सुद्धा जागा बघून फॉर्म भरा. आणि हा चला ओके, चला हाय हाय सर्वांना, हाय दादांनो ताईंनो, हाय सर्वांना. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. चला टोटल आता राहिला तुमचा सत औरंगाबाद विभाग. औरंगाबाद विभागामध्ये टोटल जर जागा म्हटल्या तर गट क च्या जागा सर्वाधिक सहाशे एकतीस आहे. गट ड च्या सुद्धा सर्वाधिक जागा औरंगाबाद विभागामध्ये, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये पाचशे सत्तावन्न आणि टोटल एकूण जागा अकराशे अठ्ठ्याऐंशी आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये सर्वाधिक सर्वाधिक जागा आहे. तर बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही छत्रपती संभाजीनगर अडुसष्ट जागा आहेत गट क च्या, ड च्या तेवीसच आहेत. सर्वाधिक जागा आहेत बीडला, बीडला एकशे सतरा जागा आहेत. त्याच्यानंतर उस्मानाबादला धाराशिव एकशे बावन्न जागा आहेत. या दोन जिल्ह्यात सर्वाधिक जागा आहेत आणि गट ड च्या सर्वाधिक जागा उस्मानाबादला आहेत दोनशे सत्त्याण्णव. किती? दोनशे सत्त्याण्णव. त्याच्यानंतर नांदेडला एकशे एकोणतीस आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर याच विभागामध्ये सर्वाधिक जागा आहेत आणि हे आरटीआय मार्फत मागवलेल्या जागा आहेत. या ठिकाणी संपूर्ण जर पाहिलं हे गट क च्या जागा आहेत एक एकवीसशे एक्कावन्न, गट ड च्या जागा आहेत नऊशे सत्याऐंशी, त्याच्यापैकी उस्मानाबादला दोनशे सत्त्याण्णव आहेत आणि नांदेडला एकशे एकोणतीस आहे आणि टोटल तीन हजार एकशे अडोतीस जागा आहेत तुमच्या नगर परिषद भरतीमध्ये. या लवकरच जागा जाहीर होणार आहे, त्याची जाहिरात सुद्धा येणार आहे. आणि तलाठी भरती तयारी करणारे तलाठी भरतीवाले लक्षात असू द्या, रेग्युलर राहा, कारण तलाठी भरती सुद्धा जाहिरात त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते दोन दिवसामध्ये तुम्हाला अधिकृतपणे मिळेल. तलाठी भरती सुद्धा जाहिरात येणार आहे, पुढची नव्याने जाहिरात. त्याची परीक्षा भलेही त्या ठिकाणी विधानसभा झाल्यानंतर असेल, हरकत नाहीये. कोणी जर टीईटी ची तयारी करणार असेल ताईनो दादानो तर या ठिकाणी टीईटी ची आपली टेस्ट सिरीज सुरू आहे, सर्वांना नक्की घ्यायला शेअर करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.